नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सिरसाळा या गावी आलेलो आहे. उत्तम बळीराम ingole यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. 1 एकरचा प्लॉट आहे, व्यवस्थितशीर मेंटेन केलेला आहे. फुटव्याची पण स्टेज चांगली आहे, पानाची हळदीची ग्रोथ पण बऱ्यापैकी आहे. पण मित्रांनो, याच्यामध्ये त्यांच्या एकंदरीत प्लॉटमध्ये कंदसडीचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून आला. याच्यामध्ये हळद हिरवीगार दिसते आणि आपल्याला असं वाटतं की बाबा आपली हळद ही निरोगी आहे, पण खाली कंदसड लागलेली राहते मित्रांनो. तर ती कंदसड ओळखायचं झालं मित्रांनो, तर ती त्याचे सिमटम्स हे अशा पद्धतीचं पान होते बघा. जवळ घ्या थोडा. हे अशा पद्धतीचं पान राहिलं तर आपण लगेच समजून जायचं की आपल्या याच्यामध्ये कंदसड लागलेली आहे. हे दोन अशा रेषा पडतात पांढऱ्या आणि इथं असं डाग पडते, याच्यात कंदसड लागलेली आहे. हे सिमटम कंदसडीचे असतात. आता बाकीचे पानं तुम्हाला हिरवेगार दिसतात आणि हे सुकलेलं दिसते आणि याला असा काळा चट्टा पडलेला राहते. आता याला उपटून पाहू आपण, याच्यात कंदसड लागली आहे का नाही ते. हे बघा किती प्रमाणात कंदसड आहे. हे पूर्ण नरम झालेलं आहे. याला वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे मित्रांनो. ते याच्यासाठी आपल्याला कॅन्डल रूट घ्यायचं आहे आणि कोसावी 3000 हे प्रोडक्ट घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.